नमस्कार, आज आम्ही केरळमधील मुन्नार हिल स्टेशनमध्ये आहोत आणि या मुन्नार हिल स्टेशनवर अनेक झाडे आपण पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही एक वैशिष्ट्यपूर्ण झाड जे पाहिलं ते म्हणजे कोकोचं. मी कोकोच्या संदर्भात अनेक व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. हे कोको फळ आहे. आज आम्ही या चॉकलेट फॅक्टरीला भेट दिलेली आहे. या ठिकाणी अनेक चॉकलेट्स तयार होतात. तर ह्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात हे कोकोचं फळ आहे आणि या कोकोच्या फळामध्ये अशा प्रकारच्या बिया असतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून घ्या, या बिया आहेत त्याच्यामध्ये. ह्या छो ह्या छोट्या छोट्या बिया आहेत आतमध्ये ह्याच्यात या बिया, आणि या बियापासून ही पावडर बनवली जाते. ही पावडर एक पावडर आहे आणि या पावडरीमधून आतमध्ये त्याची मशीन्स आहेत, त्याच्यापासून त्याचे मलाई वगैरे तयार करून त्यानंतर त्याचे भाग केले जातात आणि चॉकलेट बनवले जातात. आणि हे चॉकलेट कशा प्रकारचे आहे ते तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. आता
डिझाईन बघा कशी केली आहे.
हे पहा, आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्सचे चॉकलेट आहेत. ग्रीन ॲपल आहे, ब्लॅक करंट आहे, ऑरेंज आहे, स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे.
सगळं तिथं बंद राहते, तिथं बंद.
आणि हे चॉकलेट्स आपल्याकडे पॅकिंगमध्ये उपलब्ध असतात. या ठिकाणी हे फ्रीमध्ये आहेत. फ्रीमध्ये आहेत म्हणजे कोणतीही पॅकिंग केलेली नाही त्याच्यामध्ये, त्यामुळे एकदम फ्रेश आहेत. चॉकलेटचा खजानाच आहे. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, हे जे गाणं आहे ते गाणं खरं इथं अवतरल्यासारखं वाटतंय, कारण इथं चॉकलेटचा बंगलाच करायचा राहिलेला आहे. पॅकिंगमध्ये अवेलेबल्स आहेत चॉकलेटचे प्रोडक्ट.
तिकडे बघ, तिकडे बघ. संकेत बाळा.
आपण बड्डेला वेगवेगळे चॉकलेट्स गिफ्ट देतो. ती गिफ्टसुद्धा हे अशा पद्धतीने कट केलेले अस चॉकलेट असतात आणि ते त्याचे पॅकिंग आहे. इथे या ठिकाणी पॅकिंगसुद्धा त्याचे उपलब्ध आहे, त्याने पॅकिंग करून ठेवलेले आहे. आणि आतमध्ये बघितलं तर काचातून तुम्हाला काही महिला काम करताना दिसतात. कोको कोको सरबत होता, कोको चॉकलेट पण आहे. Thank you.